ही आपली मुंबई, महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी आणि ही छत्रपती शिवाजी महाराज हे रेल्वे स्थानक आहे, मुख्य रेल्वे स्थानक. मस्त इथून आपलं हे तुम्ही इमारत बघू शकतात, ही जाणारी रहदारी. आणि हे बघा, हे महामुंबई महानगरपालिकाची ही इमारत, भव्य दिव्य अशी ही इमारत. पावसाचा महिना आहे, पावसाचा जुलै 18, 19 जुलै आज तारीख आहे. इथे हे फिरोज शहा मेहता हे आपल्या यांचं इथे स्मारक आहे. या साईडला गेट ऑफ इंडिया, आपल्या ह्या साईडला गेट ऑफ इंडियासाठी रस्ता जातो इकडे. हे मुंबई, आमची मुंबई, आमची मुंबई. मुंबईची ही धावपळ. तिथून लोक आपले ट्रेनने येतात, लोकलने, आणि इकडे आपल्या व्यवसायासाठी, उद्योगधंद्यासाठी जाताना. आणि हे बघा, हे कामगार लोक. आमची मुंबई, आमची मुंबई. मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्याच्यावर कसं भारी नक्षीकाम केलेलं आहे. त्या याच्यावरती ते वेगवेगळे प्राण्याचं काय वेगळाच तो प्राणी आहे तो बघा, तुम्ही बघू शकतात. हे तीन समोर, एक समोर दिसतात ते तीन, ते वरती प्रत्येक याच्यावरती काढलेले आहे, शरव सारखे ते प्राणी आहेत. आणि किती भारी नक्षीकाम केलेलं आहे, किती काम केलेलं आहे तुम्ही, अप्रतिम काम झालेलं आहे CST या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचं. मुंबई खरंच. मित्रांनो, आज पावसाचा मोसम होता, शूटिंग करण्याचा, व्हिडिओ करण्याचा इच्छा झाली छोटीसा आपला तुम्हाला दाखवू म्हटलं मुंबईची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा ही इमारत आणि इथून आपले अरबी समुद्राचा हा व्ह्यू बघा तुम्ही. अरबी समुद्र आज भरती आलेले आहेत, खवळलेले आहेत, लाटा उसळत आहेत, बघू शकतात मित्रांनो. आपल्या चॅनल आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय, जय हिंद.